गीता परिवार परळीच्या वतीने गीता जयंती व मोक्षदा एकादशीच्या निमित्ताने लहान मुलांसाठी रंगभरण व फोटो डेकोरेशन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. जिजामाता गार्डन येथे आज ही स्पर्धा संपन्न झाली. गीता जयंतीनिमित्त आयोजित या स्पर्धेला भरभरून प्रतिसाद मिळाल्याचे चित्र बघायला मिळाले. या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले होते. गीता परिवाराच्या वतीने गीता पठणाचेही आयोजन करण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे.
जय श्रीकृष्ण.
जय श्री
मोक्षदा एकादशी निमित्त गीता परिवार parli vaijanath लहान मुलांसाठी स्पर्धा आणि अध्याय पठण पण आपण घेत आहोत. त्याच्यात 3 ग्रुप केले आहे. त्यामध्ये सगळे विद्यार्थी मिळून 80 विद्यार्थी ह्या स्पर्धेसाठी उपस्थित आहे. त्यासोबत गीता परिवारचे सगळे सदस्यही ह्या स्पर्धेसाठी
स्पर्धेसाठी उपयोग
उपस्थित आहे.
आहे. बस.